हॅलो, नमस्कार, welcome back to Lokmat Sakhi. मंडळी, आज मी आली आहे Borivali मध्ये आणि Borivali मध्ये आज आपण काय कव्हर करतोय तर Dhanashree Art Jewels यांचं Borivali (East) मधलं जे सेकंड स्टोअर आहे तिथे आपण आलेलो आहोत. आणि यांच्या आज स्टोअरमध्ये आपण काय बघणार आहोत तर त्यांच्याकडे काही असं कलेक्शन आहे ज्याच्यावर त्यांनी मान्सून ऑफर सुरू केलेला आहे आणि साधारण 50 ते 60% ऑफ असणार आहे त्या दागिन्यांवर. कोणकोणते आहेत ते दागिने आणि काय काय व्हरायटी आहे ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. एक्झॅक्टली इथे खरेदीला यायचं असेल तर कसं यायचं ते सांगते. Borivali (East)ला स्टेशनच्या बाहेर या ऑटोने 5 ते 10 मिनिटं लागतील. ऑटोवाल्याला काय सांगायचं तर Shantivan Dharam Palace इथे ड्रॉप करायला सांगा. सो एक्झॅक्टली Shantivan कुठे आहे तर नॅशनल पार्कच्या जवळ आहे. नॅशनल पार्कच्या जवळ Shantivan आहे आणि शांतिवनमध्ये पालखी ज्वेलर्स तुम्हाला दिसत असेल, त्याच्या शेजारी आहे Dharam Palace. Dharam Palace या बिल्डिंगमध्ये ग्राउंड फ्लोअरला Dhanashree Art Jewels असं दुकान आहे, इथे तुम्ही येऊन व्हिजिट करू शकता. याशिवाय तुम्हाला जर ऑनलाईन खरेदी करायची असेल तर त्यांचे काय ऑफर्स आहेत, कसं काय तुम्ही ऑनलाईन ऑर्डर देऊ शकता, सगळं काही व्हिडिओमध्ये नक्की कळेल. एक्झॅक्ट ॲड्रेस पुन्हा एकदा सांगते, Borivali (East)मध्ये Shantivan इथे तुम्हाला यायचं आहे, near national park, Dharam Palace या बिल्डिंगमध्ये तुम्हाला Dhanashree Art Jewels Borivali (East)चं हे स्टोअर बघायला मिळणार आहे. चलो let's begin. Dhanashree Art Jewels आलेलो आहोत आणि आपल्यासोबत कोण आहे? धनश्री ताई, खूप खूप स्वागत आहे Lokmat Sakhiमध्ये.
Hello, thank you Aishwarya.
तर मान्सून स्पेशल काय ऑफर्स आहेत, काय काय व्हरायटी बघायला मिळणार आहे, बघायला आवडेल.
भरपूर कलेक्शन आहे, अगदी अप टू 50% डिस्काउंट आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण 50 ते 60% डिस्काउंट असलेली ज्वेलरी दाखवणार आहोत.
क्या बात आहे, चला सुरू करूयात मग.
येस.
ओके,
येस, तर आपण सुरुवात करतोय मंगळसूत्रांपासून. 250 ते 300चा मार्केट रेट असलेली ही मंगळसूत्र सिंगल लाईनमध्ये ही सर्व मंगळसूत्र तुम्हाला येणार आहेत फक्त 100मध्ये. इथपर्यंतचे सर्व मंगळसूत्र 100मध्ये. त्यातच डबल लेअरवाली मंगळसूत्र आहे जी 350 ते 400ची रेंज आहे, ती आपण देतोय 200मध्ये. हे गोल्ड प्लेटेड आहेत आणि बेस्ट क्वालिटीचे मंगळसूत्र आहेत. पवळं ज्यांना आवडतं त्यांच्यासाठी स्पेशली पवळा मोती आणि क्रिस्टलमध्ये मंगळसूत्र आहेत. मोत्याची वाटी लावलेली आहे. 400ची मार्केट रेंज आहे, हे आपण देतोय 150मध्ये. ह्यात हे दोन कलेक्शन आहेत आणि इथे देखील मोत्याच्या वाट्या आहेत जडावाच्या.
वा, खूप सुंदर वाटतंय.
येस, मंगळसूत्र म्हटल्यानंतर डायमंड हे हवंच आणि डायमंड वाट्यांमध्ये भरपूर कलेक्शन आपल्याकडे आलेलं आहे. अमेरिकन डायमंड आणि गोल्ड प्लेटेड असलेल्या ह्या वाट्या अतिशय सुंदर डिझाईन्स आहेत, पाहू शकता. 450चा मार्केट रेट आहे, सिंगल वाटी आपण देतोय फक्त 250 मध्ये. बेस्ट क्वालिटीची सर देखील त्याच्यासोबत आहे.
वाव,
250 मध्ये ही रेंज आहे. त्यानंतर ह्या डबल वाट्या तुम्ही पाहू शकता, ह्या सर्व आपल्याला 450 ते 500ची रेंज आहे, जे आपण देतोय 350 मध्ये.
ग्रेट.
डायमंड्स बघा, एवढं स्वस्त कुठेही मिळणार नाही. अमेरिकन डायमंड्स आहेत, सेटिंग स्टोन्स आहेत, डेली वापरलं तरी काहीच प्रॉब्लेम येणार नाहीये त्याला. आणि त्यामध्येच अजून डबल वाटी डबल सर ह्याची 650 ते 700ची किंमत आहे, जे आपण देतोय 450 मध्ये. कलेक्शन बघू शकता वाट्यांचं, हे सगळं 450ला तुम्हाला येणार आहे. त्यानंतर पुन्हा हे सिंगल लाईन 350 आणि हे विथ टॉप्स फॅन्सी डिझाईन आहे, हे तुम्हाला येणार आहे कानातल्या सकट 550. हे डिझाईन 450 कानातल्या सकट, ह्या दोन डिझाईन. त्यानंतर नथीच्या मंगळसूत्रांचं ट्रेंड बरंच आहे. बुगडी, कानातले आणि नथीचं मंगळसूत्र हे सर्व सेट जे आहेत 550चा मार्केट रेट आहे, हे तुम्हाला येणार आहेत फक्त 250 मध्ये.
250.
येस, फक्त 250 आणि त्याच्यामध्ये हे रंग देखील आहेत
किती सुंदर आहे हे. म्हणजे सणासुदीला वापरण्यासाठी तर बेस्ट आहे. आणि मेन बुगडी हे खूपच सुंदर आहे. सो कानातले आहेतच, सो नथीचे डिझाईनचे कानातले आणि बुगडी असं सगळं मिळणार आहे. म्हणजे किती सुंदर वाटतंय हे 250 मध्ये.
आणि तेही फक्त 250 मध्ये.
सो एवढेच कलर्स आहेत की आपल्याकडे अजून कलर ऑप्शन याच्यामध्ये मिळतील?
येस, आहेत, ऑप्शन्स मिळतील तुम्हाला.
ग्रेट, मस्त.
हा, आणि त्यानंतर आपण छोटी मंगळसूत्र बघून झालेली आहेत, मोठ्या मंगळसूत्रांकडे वळूया. मोठी मंगळसूत्र आहे ज्याचा मार्केट रेंज 1000 ते 1200चा आहे. इतकं सुंदर सर आहे पहा, पेंडंट आणि कानातल्याचे डिझाईन्स पाहू शकता. ही सर्व डिझाईन्स तुम्हाला येणार आहेत ओनली 550,
वा, हे माझ्या मते तरी साधारण 1000-1200ची रेंज असते usually.
550. Yes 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 yes, 550 कानातलं सकट तुम्हाला येणार आहे. त्यानंतर आपण वळूया डायमंड मंगळसूत्रांकडे. ह्या देखील डायमंडच्या वाट्या आणि एवढी मोठी सर ही देखील तुम्हाला येणार आहे 550 मध्ये. गोल्ड ज्वेलरी घातल्यानंतर गोल्डचं आपल्याला मंगळसूत्र लागतं. 1200ची मार्केट रेंज आहे, आम्ही देखील 1200लाच इतर वेळ विकतो. ही मंगळसूत्र गोल्डची तुम्हाला येणार आहेत ओनली 650, फक्त 650 मध्ये. गोल्ड प्लेटेड सर देखील आहे आणि पेंडंट देखील आहे.
म्हणजे साधारण जे काही तुमचे रेट्स आहेत त्याच्यामध्ये 50 to 60% off आहे.
येस,
बरं, आता हे ऑफर्स आहेत, पण हे ऑफर्स किती तारखेपर्यंत आहेत ते महत्वाचं.
हा 20 जुलैपर्यंत ह्या ऑफर्स तुम्हाला मिळणार आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये जेवढे प्रोडक्ट्स आम्ही तुम्हाला दाखवतोय क्लोज, ते सर्व 50% ऑफमध्ये तुम्हाला मिळणार आहेत.
क्या बात आहे. म्हणजे कलेक्शन तुम्ही बघू शकता, दिलेल्या नंबरवरती संपर्क साधू शकता. 20 जुलै 2024 पर्यंतच ऑफर लागू आहे, त्यामुळे लवकरात लवकर त्यांना संपर्क साधा.
24.
आणि होम डिलिव्हरी समजा कोणाला मागवायची असेल तर एक सिंगल प्रोडक्ट मागवलं तरी चालणार आहे?
येस, होम डिलिव्हरीसाठी सिंगल प्रोडक्ट देखील तुम्ही मागवू शकता आणि एकत्र वेगवेगळे प्रोडक्ट्स तुम्ही घेतलेत तर 2000च्या खरेदीवरती आम्ही शिपिंग फ्री देतोय.
क्या बात आहे. म्हणजे पावसाळ्यानंतर येणारे सण असतील त्याची खरेदी जर करायचा विचार करत असाल तर आत्तापासून go for it. Great. So हे तर झाले मंगळसूत्राचे डिझाईन्स. आपल्याकडे अजून कोणत्या गोष्टींमध्ये ऑफर्स अवेलेबल आहेत?
बरेच कलेक्शन आहे, डायमंड कलेक्शन आहे, मोती कलेक्शन आहे, जे आपण क्लोजमध्ये आज आपण दाखवणार आहोत.
आता आपण डायमंड सिरीज मधलं कलेक्शन बघणार आहोत. त्याच्यामध्ये पण कसे ऑफर्स आहेत आपल्याला?
त्याच्यामध्ये देखील डायमंडमध्ये जे आपण आज दाखवतो त्या सर्व डिझाईन्स वरती 50% ऑफ आहे. आपण सुरुवात करूया कानातल्यांपासून.
क्या बात आहे.
येस, ते कानातले तुम्ही पाहू शकता, 350 पासून स्टार्टिंग रेंज आहे.
ओ, this is pretty. हे किती सुंदर आहे आणि मस्त आहे हे. सो हे किती म्हणाला? 350.
350 मार्की स्टोन्स आहेत. मार्केट रेट याचा 550 ते 600 आहे, जो आपण 350 मध्ये देतोय. हे 350ची रेंज आहे, ही 450ची रेंज आहे.
वाव.
त्यानंतर ही देखील 450ची रेंज आहे. इकडे 550 वाले आहेत. म्हणजे 1000 अप जे आहेत मार्केटमध्ये ते आपण जवळपास 50% ऑफमध्ये देतोय.
वा, ग्रेट. हे पण किती सुंदर डिझाईन आहे, मस्त.
कलेक्शन पहा.
Even this design is pretty. हे तर कोणत्याही नॉर्मल साडीवरती पण, डिझायनर साडीवरती छान दिसेल. खूप मस्त कलेक्शन आहे हे.
येस, कलरफुल स्टोन्स मध्ये देखील आहेत कानातले.
ग्रेट.
त्यानंतर आपण वळूया डायमंड नेकलेसकडे. नाजूक डायमंड नेकलेस हवे असतात आणि रेंज आम्हाला 1000-1200च्या रेंजमध्ये नकोय, कमीमध्ये आहे का?
हां,
तर 1250ची रेंज आहे, जे आपण देतोय फक्त 650ला.
हे 650ला आहे.
येस, हे सर्व सेट जे आहेत ते तुम्हाला सर्व 650ला येणार आहेत.
वा, हे खूप सुंदर आहे. एक मी गळ्याच्या इथे लावून बघू का?
येस, नक्कीच.
किती मस्त काम आहे ह्याचं. हे साधारण असं दिसेल. प्रिटी वाटतंय ना?
हा, नाजूक.
Nice. So this is for 650 आणि ह्याच्यासोबत तुम्हाला कानातलेही मिळणार आहेत. सो ज्यांना साडी नेसायला आवडते आणि खूप सुंदर असे दागिने घालायला आवडतात, पण हेवी दागिने नको आहेत, सिम्पल एलिगंट असे दागिने हवेत, त्यांच्यासाठी एक बेस्ट ऑप्शन. आणि त्याचे कानातले पण बघा किती सुंदर आहेत, एकदम नाजूक असे कानातले तुम्हाला मिळणार आहेत. आणि त्याचसोबत इथे वरती कलरफुल स्टोन्स पण आहेत त्याच्यामध्ये. Even this colour is pretty. ही पण एक वेगळीच युनिक डिझाईन वाटतेय, मस्त. आणि ह्याची रेंज किती म्हणाला तुम्ही?
650. यातले कोणतेही घ्या, हे सर्व 650 आहेत.
650. ओके,
वन पीसवर देखील तुम्ही घालू शकता. त्यानंतर इथे आपण पाहू शकता थोडे हेवीमध्ये हे 1500 ते 1600ची मार्केट रेट आहे, जे आपण देतो 750.
750ला.
येस, हे सर्व डिझाईन्स तुम्हाला 750 येणार आहे.
मस्त. सो तुम्हाला एक अंदाज देण्यासाठी की डिझाईनमध्ये किती डिफरन्स आहे, सो ही एक डिझाईन तुम्ही बघा, सेम कलरमध्ये इथे आहे पण डिझाईन किती वेगळी आहे. सो अगदी नाजूकही आहे आणि थोडीशी भरीव अशी सुद्धा डिझाईन मिळेल. शिवाय डायमंड पण बऱ्यापैकी त्याची फिनिशिंग खूप मस्त आहे, ते चमकतं ऍक्च्युली लाईटमध्ये.
येस, सीझेड स्टोन्स मधली ज्वेलरी आहे, डबल रेट मध्येच येणार तुम्हाला मार्केटला.
मस्त. बर,
त्यानंतर हे देखील तुम्हाला येणार आहेत फक्त 750.
हे 750ची रेंज आहे.
येस.
वा, सो हे रेडवाला किती मस्त वाटतंय, खूपच सुंदर. हे कोणाला गिफ्ट वगैरे द्यायचा विचार करत असाल तेव्हाही बेस्ट आहे. इथे तुम्हाला दोन कलरमध्ये एक सिंगल म्हणजे पेस्टल शेड मोस्टली डायमंडमध्ये यूज केले गेलेत. This is nice. मी हा एक लावून बघू का?
येस.
आणि ह्याची जी चैन वगैरे आहे ती चेन पण इतकी स्ट्रॉंग आहे की त्याची क्वालिटी त्यावरनं अंदाज बांधता येऊ शकतो. कसं वाटतंय?
खूप सुंदर.
छान दिसतंय ना? This is nice. आणि खरं तर असे कलर्स कोणत्याही महिलेवरती सुंदरच दिसतात. सो त्यामुळे हे तुम्ही घेऊ शकता. गिफ्ट म्हणूनही कोणाला द्यायचा विचार असेल then घेऊ शकता. ग्रेट.
त्यानंतर आपण वळणार आहोत हेवी नेकलेसेसकडे. ह्याचा मार्केट रेट जे आहे ते 3,500 ते 4,000 आहे. तुम्ही व्हरायटी बघू शकता आणि हे तुम्हाला आम्ही देतोय फक्त 2,500त, 2500 ओनली.
2,500त. वा, this is nice. आणि ह्याच्यात इतके कलर्स आहेत की कोणत्याही आउटफिट सोबत तुम्ही ते स्टाईल करू शकता. आणि हे विथ बिंदी आहे.
हा, बिंदी सुद्धा आहे त्याच्यासोबत आणि कानातले.
वा, खूपच मस्त कलेक्शन आहे हे. This is nice.
खूप सुंदर वाटणार आणि तुझ्या गळ्यावर अजून छान दिसेल तो.
<laughs> हा, खूप छान वाटतोय.
येस,
साधारण हे असं मस्त वाटतंय ना?
अगदी छान. आणि 2500 मध्ये बिंदी प्लस कानातले, एवढा मोठा, येस, एवढा मोठा सेट आहे हेवी.
बिंदी प्लस कानातले. बघा, ज्यांचं लग्न रिसेंटली झालंय, तुमचे आता सगळे पहिले सण येणार आहेत. श्रावणापासून खरं तर सणांची सुरुवात होते आणि पहिला सण म्हटला की नेहमी तो स्पेशल असतो. तर तुम्हाला जर दागिन्यांमध्ये आणि लुकमध्ये व्हरायटी आणायची असेल स्वतःच्या, तर मग हे नक्की घेऊ शकता. सो हे आणि ह्याची बिंदी आणि कानातले पण बघा किती सुंदर आहे. सो ही अशा पद्धतीची बिंदी मिळेल तुम्हाला अँड this is pretty. आणि जरी तुम्हाला असं वाटत असेल की डायमंड आहे, थोडं हेवी वाटेल, तर हेवी अजिबात नाही आहेत, नाजूक आहेत, पण तरी ते त्यांची फिनिशिंग आणि सगळ्या गोष्टी तुम्ही बघू शकता. इतकं एलिगंट वाटतंय ते. आणि सध्या डायमंडचं ट्रेंड आहे, खूप ट्रेंड आहे.
येस,
बरेच लोक आता गोल्ड आणि बाकी दागिन्यांकडे कमी आणि डायमंडकडे जास्त वळताना दिसतात. ह्याची काय रेंज जाते आपल्याकडे?
2,500, 3,500 ते 4,000 मार्केट रेट आहे.
2,500.
अगदी 5,000पर्यंत देखील तुम्हाला मोठ्या मोठ्या शोरूम मध्ये मिळतील, जे आम्ही तुम्हाला 2,500त फक्त देतोय.
मस्त,
त्यानंतर वळूया आपण ह्या हेवी नेकलेसेसकडे. युनिक पॅटर्न्स आहेत, लेअर मध्ये आहेत वेगवेगळे.
खूपच सुंदर. ही नीता अंबानी वाला आहे का? ते पण खूप ट्रेंड करतंय सध्या, म्हणजे त्यांनी घातलेली डिझाईन आहे, थोडी सिमिलर अशी डिझाईन आहे ही आणि हे खूप लोक शोधतायत असं.
येस. <laughs> हा, तर हे येस, आणि हे देखील आम्ही तुम्हाला देणार आहोत फक्त 2500 मध्ये.
सो I think हे तुम्हाला इथे मिळू शकतंय. हे 2500चं सेट आहे.
येस, खूप सुरेख दिसतो आणि हे लेअर मध्ये देखील आहेत.
वा, मस्त,
पॅटर्न्स बघू शकता. हे डिझाईन्स देखील 5,000च्या वर मार्केट रेट आहेत. एवढे हेवी नेकलेसेस तुम्हाला फक्त येणार आहेत 2,500त आणि शिपिंग फ्री त्याच्यावरती.
खूपच सुंदर. हा पण एक भरलेला किती मस्त वाटतोय.
त्यामुळे भरलेला खूप सुरेख वाटतो.
साधारण हे इथपर्यंत मस्त वाटतंय ना?
हो, आपण गळ्याबरोबर देखील येईल थोडंसं.
खूप प्रिटी आहे हे वन पीस सोबत आणि साडीवरती तर इतकं सुंदर दिसेल. म्हणजे जो नीता अंबानीचा लुक होता तो किती एलिगंट वाटत होता, पण तसाच लुक तुम्हाला करायची इच्छा असेल तर हे बघा, हे किती छान आणि त्याची शाईन बघा किती मस्त आहे.
हा, येस,
स्टोन्स जे वापरण्यात आले आहेत त्याचंही फिनिशिंग बघा किती छान आहे. पुढून आणि मागून तुम्ही दागिन्याचं फिनिशिंग बघून घेऊ शकता. म्हणजे जे प्रीमियम क्वालिटीचे दागिने म्हणतो ना, त्या सगळ्या क्वालिटीचे दागिने तुम्हाला इथे मिळतील.
50% मध्ये.
वा, तेच 50% ऑफ आहे. अजून काय हवंय, म्हणजे पैसा वसूल खरेदी होऊ शकते.
<laughs>
<laughs> ग्रेट.
बरं, डायमंड झालं, नेकलेसेस झालं, तर त्याच्यावरती मॅचिंग बँगल्स आपल्याला हव्यात, तर ह्या बँगल्स आपण देतोय अशा प्रकारे.
हा,
ह्याचा रेंज देखील 1000 अप आहे, त्या तुम्हाला मिळणार आहेत फक्त 550.
ग्रेट.
Only 550. Marquee stones आहेत. त्यानंतर त्यातच ही एक डिझाईन, ही देखील तुम्हाला येणार आहे फक्त 650.
650, wow, nice.
Yes, हे थोडी भरीव आहे.
म्हणजे फक्त सिंगल सिंगल घातलं तरी तो लुक छान होईल.
हा, येस.
मस्त,
आणि त्यानंतर त्यातच हे 4चा सेट आहे, हा देखील तुम्हाला येणार आहे 650.
ग्रेट. आता ह्याच्या नंतर आपण कोणते असे प्रोडक्ट्स बघणार आहोत ज्याच्यावरती पण ऑफर्स आहेत?
मोत्याच्या दागिने.
वा, मोत्यांचे पारंपरिक दागिने आहेत का त्यामध्ये?
येस.
चलो ग्रेट, बघूयात. आता मोत्यांचे पारंपरिक दागिने, त्यातही ऑफर आहेत.
येस.
बघा काय अजून पाहिजे तुम्हाला, सगळी तुम्ही फक्त नाव घ्या, त्या सगळ्या व्हरायटीमध्ये तुम्हाला ऑफर आहे. ग्रेट. सुरुवात करू शकतो आपण ह्याच्यामध्ये बघायला.
चोकर पासून आपण सुरुवात करूया. मोत्याचे चोकर्स आहेत, आपण पाहू शकता चांगल्यातले मोती आहेत आणि चोकरमध्ये कलेक्शन आहे आणि हे सर्व कलेक्शन तुम्हाला येणार आहे 550. ह्यातला कोणताही चोकर घ्या, ह्याचा तर 1200च्या खाली मिळणार नाही बाहेर. हे देखील आम्ही तुम्हाला देणार आहोत फक्त 550 मध्ये.
550, नाईस. आणि कानातले आहेत ना त्याच्यासोबत?
येस, कानातले आहेत त्यासोबत.
Okay, great.
त्यानंतर हे असे नेकपीसेस आहेत, छोटे छोटे नेकलेस टाईप, हे येणार आहेत 650च्या रेंजमध्ये. हे पूर्ण ह्या दोन लाईन ज्या आहेत त्या पूर्ण 650च्या रेंजमध्ये येणार आहेत.
Oh nice, with stone आणि मोती असे व्हरायटी तुम्ही बघू शकता.
येस.
हे गोल्ड मध्ये विथ मोती आणि खूप मस्त वाटतं. हे चंद्रकोर डिझाईन सध्या खूप गाजतीये, बऱ्याच सेलिब्रिटीज मध्ये पण ती गाजलेली एक डिझाईन आहे.
हो. हा, त्यानंतर ही लेअरवाले आहेत, पूर्ण असं गळा भरून जातो त्याच्यामध्ये.
मस्त. ओके,
हा पीस तुम्हाला येणार आहे 1250.
1250 बर.
येस, 1250. त्यानंतर ह्या 850च्या आहेत.
ओके, त्याच्यातली छोटी जर साईज हवी असेल.
लेअरवाले लफ्फा, ही देखील 850ला येणार आहे.
ओके. Oh this is nice, खूप मस्त डिझाईन आहे ही. 850.
खूप स्वस्त आणि अतिशय रिझनेबल रेटमध्ये तन्मणी आपण इथे लॉन्च करतोय. 350च्या रेंजमध्ये हे तन्मणी आहेत. इथून इथपर्यंतचे सर्व तन्मणी तुम्हाला 350 मध्ये येणार आहेत.
वा,
गिफ्टिंगला काय हवंय आणि असंच कधीतरी घालावं असं वाटलं काठपदरच्या साडीवरती, तर अतिशय सुंदर ऑप्शन आहे.
मस्तच आहे अगदीच,
त्यानंतर राईस पर्लमध्ये देखील आम्ही तन्मणी बनवलेली आहे, त्याची किंमत अशी 1000च्या वर आहे. हे येणार आहे तुम्हाला 550. हे चारही डिझाईन तुम्हाला 550 मध्ये येणार आहेत.
खूपच सुंदर आहे.
मोराचं डिझाईन आहे आणि त्यानंतर पारंपरिक तन्मणी आणि त्याला अशा प्रकारची सर आहे. हे तुम्हाला येणार आहे 550.
त्यातच हे दोन फॅन्सी पेंडंट देखील आहेत. अतिशय सुंदर डिझाईन आहे, नवीनच पॅटर्न,
हो, आणि वेगळी डिझाईन आहे, मस्त.
550. त्यानंतर असं मोत्याचा घोष असलेला एवढा सुंदर पीस, नेक पीस, 2500 मार्केट रेट आहे, आपल्याला येणार आहे 1250.
1250ला आहे ते.
येस, 1200.
खूप भरलेलं आहे आणि मस्त.
हा, आणि कोल्हापुरी साजाचे पेंडंट असलेला हा नाजूक गळ्याभोवतीचा नेक पीस आहे, हा येणार आहे 650.
वा,
मोत्याचं गळ्यातले झाले तर त्याच्यामध्ये बँगल्स देखील हव्यातच ना आपल्याला, तर ह्या बँगल्स आम्ही तुम्हाला देतोय ऑफरमध्ये 550. पिचोडी, पिचोडीची डिझाईन आहे.
खूपच सुंदर,
त्यानंतर ही एक रनिंग डिझाईन आहे, अतिशय सुंदर अशी, फक्त 550. त्यानंतर हा पारंपरिक तोडा, हा देखील 550 मध्येच तुम्हाला येणार आहे. आणि अजून दोन डिझाईन्स आहेत, कंगन
सुंदर.
आणि हे एक, हे देखील तुम्हाला येणार आहे 550 ऑफरमध्ये.
वा,
यानंतर आपण वळणार आहोत कुंदन कलेक्शन, जे 4-5 हजाराची वगैरे रेंज असते मार्केटमध्ये, ते आम्ही अगदी बजेटमध्ये देणार आहोत.
क्या बात है. अच्छा, कुंदन आहे, सो हे heeramandi इन्स्पायर्ड आहे, म्हणजे similar तसे दागिने आहेत.
Yes,
ग्रेट
heeramandi type दागिने आपण पाहूया.
ग्रेट, चलो let's see. So आता आपण कुंदनमध्ये बघतोय आणि खरंच सांगायचं झालं तर हे दागिने बघितल्यानंतर heeramandi इन्स्पायर्ड आहेत असं म्हणू शकतो. म्हणजे सिमिलर आहेत, एकदम सेम टू सेम नाही, पण तरी तुम्हाला तसे सेट वापरायची जर आवड असेल, इच्छा निर्माण झाली असेल तर मग have a look at it. It is so beautiful. इतकं सुंदर आहेत हे सगळे सेट आणि हे कुंदनमधले आहेत, right? So wedding season, reception look किंवा तर जे साऊथ किंवा नॉर्थच्या ज्या महिला आहेत त्यांचे खूप सण असतात, त्यावेळेला सुद्धा ते असं हेवी घालणं प्रेफर करतात. सो काय रेंज जाते साधारण? ऑफरमध्ये आहेत हे पण आपल्याकडे?
येस, हे देखील मान्सून धमाका ऑफरमध्ये आपण ठेवलेले आहेत. मार्केट रेट 3,500 ते 4,000 आहे. हे सर्व हेवी नेकलेसेस तुम्हाला येणार आहेत फक्त 2,500त.
2500त?
येस, 2500 मध्ये.
वाव, हे खूपच सुंदर आहे आणि ह्याच्यावरचं काम वगैरे किती मस्त आहे आणि विथ बिंदी आहे ना पूर्ण सेट?
येस, बिंदी सकट आहे.
नाही. सो हा एक सेट बघा तुम्ही, किती एलिगंट वाटतोय. सो कानातले असे थोडे हेवी मिळणार आहे तुम्हाला, हेवी असं गळ्यातलं आणि त्याचसोबत बिंदी. नाईस. सो हे टेम्पलमध्ये, वा. सो बरंच कलेक्शन आहे जे तुम्हाला ऑफरमध्ये अवेलेबल आहे.
येस,
So temple jewellery is one of it आणि टेम्पल विथ मोती असे दागिने पण सध्या खूप गाजत आहेत. त्यातली काही व्हरायटी आपण इथे बघूयात. काय प्राइस मध्ये जाणार आहेत हे आपल्याकडे?
ह्याच्यामध्ये शॉर्ट नेकलेसेस आहेत आणि लॉंग नेकलेसेस देखील आहेत. हे साऊथ कॉटन साडीवरती, सिल्क साड्यांवरती खूप सुंदर दिसतात. ह्याचा मार्केट रेट हा 3,500 ते 4,000 आहे, आमच्याकडे तोच रेंज आहे, परंतु हे ऑफरमध्ये आपण देतो 2,500त. हे लॉंग सेट जे आहेत हे आपल्याला ऑफरमध्ये 2,500त येणार आहेत आणि हे शॉर्ट नेकलेसेस आहेत ते 1,850 मध्ये येणार आहेत.
बर,
त्याच्यामध्ये हा देखील तुम्हाला 2500तच येईल. युनिक आहे पहा.
नाईस, मस्त.
आणि शॉर्ट जे आहेत ते 1850, त्यातच थोडेसे नाजूक आहेत, हे 1250 मध्ये येणार आहे.
ओ नाईस,
ह्यातला हा हेवी आहे, ह्याचा रेंज थोडासा हेवी जाईल, एक 3500पर्यंत हा येईल एवढा लॉंग. टेम्पल ज्वेलरीवरती आपल्याला बँगल्स देखील हव्यात, तर त्याला मॅचिंग अशा ह्या बांगड्या, ह्याची किंमत 550 आहे, असा रेट जास्त आहे. ह्या देखील आपण ऑफरमध्ये तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. ह्या 550चे 4 आहेत. हा पूर्ण कॉम्बो सेट आहे, हा तुम्हाला 650ला येणार आहे. हा देखील 650ला येणार आहे. त्यानंतर हे असे कडे आहेत, हे तुम्हाला 550ला 4 येतील. आणि हे 2 कडे हे देखील तुम्हाला 650ला जोडी येईल टेम्पलमध्येच.
ओ नाईस, मस्त.
डेली वेअरसाठी देखील कलेक्शन आपल्याकडे आहे. कडे आहेत gold plated, best quality, polish, 250 single.
Okay, 250 for single. Okay,
Yes, असं देखील डिझाईन आहे. हे देखील तुम्हाला येणार आहे 250 सिंगल. त्यानंतर असं आहे ओपनेबलमध्ये, हे तुम्हाला येणार आहे 350.
बर,
साडी पिन्समध्ये कलेक्शन आपल्याकडे आहे, आपण पाहू शकता. डायमंडच्या साडी पिन्स आहेत, 550 ते 600ची रेंज आहे, ज्या आम्ही तुम्हाला देतोय. कुठलीही साडी पिन घ्या, 350.
350. वा, आणि किती मस्त वाटते ही, खूप छान आहे,
येस, अमेरिकन डायमंड, माणिक आणि पाचूच्या डिझाईन्स आहेत. फिनिशिंग पाहू शकता, अतिशय सुंदर डिझाईन, अगदी अफोर्डेबल रेंजमध्ये.
मस्त वाटतंय, प्रिटी. बऱ्याचदा असं होतं की श्रावणात असे काही इव्हेंट येतात की त्यावेळेला महिलांना रिटर्न गिफ्ट द्यावा लागतो, मग त्यावेळेला हे असे काही गिफ्ट देऊ शकता. ग्रेट, मस्त.
येस, ह्याच्या खालती देखील आहे.
ह्याच्या खालती काय आणि? ओ वा, ऑक्सिडाइज दागिने, त्याच्यातही आपल्याकडे ऑफर आहे.
येस, किती सुंदर आहे पहा कलेक्शन.
सही. वाव
आणि डेली वेअरसाठी इतके सुरेख कानातले आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत फक्त 150.
वा, हे 150ला आहे बघा. हे अशा पद्धतीचं आहे लॉंग, मस्त आहे हे. मोराची डिझाईन आहे इथे बघा, तुम्ही वेगवेगळे स्टोनचे डिझाईन बघू शकता, पानांचे आणि फुलांचे डिझाईन असलेलं. त्यामध्येच इथे पण खूप मस्त व्हरायटी आहे. रेग्युलर यूजसाठी टॉपवर किंवा कुर्तीवर घालण्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. मस्त. हे किती म्हणालात? फॉर 150.
150, कोणतेही घ्या, 150 जोडी.
150 जोडी. खूप सुंदर आहेत हे, मस्त दिसतंय ना, छान दिसेल.
येस
माझ्याकडे ऑक्सिडाइज दागिन्यांचा असा खूप साठा आहे, त्यात मी हे नक्की ऍड करू शकते.
<laughs>
ग्रेट. सो साधारण आपली ही ऑफर 20 जुलै 2024 पर्यंत आहे, राईट?
येस.
आणि स्टोअरमध्ये व्हिजिट द्यायचं असेल तर टायमिंग काय असेल आपलं?
सकाळी 10 ते रात्री 9 पर्यंतची वेळ आमच्या Babhai ब्रांचची आहे आणि इकडे 10:30 ते 9:30.
10:30 ते 9:30.
ओके.
10:30 ते 9:30.
सो Shantivan चं जे ब्रांच आहे त्याच्यामध्ये आता आम्ही हे सगळं कलेक्शन तुम्हाला दाखवलेलं आहे आणि मान्सून ऑफरमध्ये इतके छान छान ऑफर्स ठेवलेत आणि प्रेक्षकांपर्यंत ते पोहोचवायला मदत केली. Thank you so much Dhanashree ताई. त्यांच्या अख्ख्या टीमने पण आम्हाला खूप मदत केली सगळं कलेक्शन दाखवण्यासाठी. मंडळी, तुम्हाला सुद्धा या मान्सून ऑफरचा लाभ घ्यायचा असेल तर 20 जुलै 2024, I repeat 20 जुलै 2024 पर्यंतच ही ऑफर आहे. त्यामुळे नक्कीच त्यांना दिलेल्या नंबरवरती संपर्क साधू शकता. शिवाय तुम्हाला इथे स्टोअर व्हिजिट द्यायचं असेल तर कुठे यायचंय? आत्ता आम्ही ज्या स्टोअरमध्ये आहोत, खरं तर ह्यांचे दोन्ही स्टोअर्सचे ॲड्रेस मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहेच, पण जिथे आम्ही या स्टोअरमध्ये कलेक्शन दाखवलेलं आहे त्या स्टोअरचा मी ॲड्रेस देते. सध्या आम्ही आहोत Shantivanमध्ये. एक्झॅक्टली कुठे तर नॅशनल पार्कच्या जवळ. तुम्हाला कुठे यायचंय तर तुम्हाला यायचंय Dharam Palace या बिल्डिंग जवळ. Dharam Palace बिल्डिंगमध्ये ग्राउंड फ्लोअरलाच धनश्री आर्ट ज्वेल्सचं तुम्हाला स्टोअर बघायला मिळणार आहे, नियर नॅशनल पार्क, Shantivan. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. शिवाय तुम्ही गुगलवरती धनश्री आर्ट ज्वेल्स टाकलं तरी तुम्हाला त्यांचे दोन्ही लोकेशन्स इझिली सापडू शकतात. अशा पद्धतीने this video comes to an end. Thank you so much for watching this video. पाहत रहा Lokmat Sakhi.